प्रभाग तीनमधील जनतेची पसंती, तरीही पक्षशिस्त जपणारे कैलास दुबिया. प्रभाग क्रमांक तीनमधील सर्वसामान्य जनतेचे विश्वासू नेतृत्व म्हणून ओळख असलेले श्री कैलास शेठ दुबिया हे गेली अनेक वर्षे सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. सुमारे पंधरा वर्षांपूर्वी त्यांनी प्रभाग क्रमांक तीनमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत नगरसेवकपदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली होती. यंदाच्या नगरसेवक निवडणुकीतही प्रभाग क्रमांक तीनमधून पुन्हा एकदा कैलास शेठ दुबिया यांनी मैदानात उतरावे अशी जोरदार चर्चा सामाजिक संघटना आणि लोकजनतेमध्ये सुरू होती. त्यानुसार त्यांनी भारतीय जनता पार्टीतर्फे नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना हजारोंच्या संख्येने नागरिक, स्थानिक लोकसमुदाय व विविध सामाजिक संघटनांनी त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या निर्णयाचा मान राखत आणि पक्षनिष्ठा जपत कैलास दुबिया यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. ही बातमी पसरताच अनेक नागरिकांनी त्यांना पक्ष असो वा अपक्ष तरीही निवडणूक लढवावी अशी विनंती केली आणि आपण त्यांना निश्चितपणे निवडून आणू असा विश्वास व्यक्त केला. तथापि एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या शिस्तीला प्राधान्य देत त्यांनी जनतेला समजावून सांगितले की वरिष्ठांचा मान राखणे हे आपले कर्तव्य आहे आणि आपण भाजपमध्येच निष्ठेने कार्य करत राहणार आहोत. गोरगरिबांच्या सुख दुःखात सहभागी होणारा, त्यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने झटणारा नेता यंदा निवडणुकीच्या रिंगणात नसल्याने अनेक नागरिकांमध्ये नाराजी व खंत व्यक्त केली होती. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीनमधील समस्त लोकजनतेतर्फे भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती करण्यात येत आहे की सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेचा विश्वास संपादन केलेले नेतृत्व म्हणून कैलास शेठ दुबिया यांचा योग्य तो विचार करण्यात यावा. लोकन्याय न्यूज चॅनलसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.